yawal शहरातील तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या सभागृहात मराठा सेवा संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. ही सभा रविवार दिनांक 7 september रोजी दुपारी 3:30 वाजता संपन्न झाली. या सभेत yawal तालुका मराठा सेवा संघाची नूतन कार्यकारिणी देखील निवडण्यात आली आहे. yawal येथे तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या सभागृहात मराठा सेवा संघाची रविवारी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. या बैठकीत मराठा सेवा संघटनेचे राज्य उपाध्यक्ष सुरेंद्र पाटील, नाशिक विभागीय अध्यक्ष रामदादा pawar, विभागीय उपाध्यक्ष सुमित पाटील, जळगाव जिल्हा मराठा सेवा संघाचे अध्यक्ष डॉक्टर अनिल पाटील यांची उपस्थिती होती. या बैठकीत विविध मान्यवरांनी तसेच yawal नगरीचे माजी नगराध्यक्ष अतुल पाटील यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या बैठकीत तालुका अध्यक्ष म्हणून अजय पाटील तर सचिव म्हणून अतुल यादव यांना कायम ठेवून त्यांची पुन्हा नियुक्ती करण्यात आली. त्याचप्रमाणे उद्योग कक्षचे नवीन पदाधिकारी कार्याध्यक्ष दीपक चौहान, उपाध्यक्ष अमोल खैरनार यांची देखील निवड जाहीर करण्यात आली. तसेच राज्य कार्यकारिणी सदस्य म्हणून धनराज पाटील, जिल्हा उपाध्यक्ष म्हणून श्रीकांत मोटे, संदीप पाटील यांची निवड करण्यात आली. जिल्हा संघटक म्हणून BD Patil यांची निवड करण्यात आली व नियुक्तीपत्र मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष अतुल पाटीलसह मराठा सेवा संघाचे नाशिक विभागीय अध्यक्ष रामदादा pawar व राज्य उपाध्यक्ष सुरेंद्र पाटील यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. या बैठकीमध्ये शेतकी संघाचे संचालक तेजस पाटील, नायगावचे माजी सरपंच VL Patil, RE Patil, advocate Devkant Patil, Bapu Jasud, Sunil Gawade, Pramod Patil Kingaonkar, Yogesh Patil, Bhaiya Patil, Samadhan Patil Dahigaonkar, Krishna Patil Dahigaonkar, उद्योग कक्षाचे स्वप्नील बोरसे, MP Chauhan, Jijabrao Patil Savkheda Sim, Ravindra Tongale सह मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अजय पाटील यांनी तर सूत्रसंचालन अतुल यादव यांनी केले. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
आपल्या घरातल्या मुलाच्या हातून त्यांनी पूर्ण केलं. नाही तर आताही वाटतं लोकांना की शिवाजी महाराज जन्माला आले पाहिजे, परंतु ते आमच्या घरात नको, समोरच्या घरात जन्माला आले पाहिजे. तर त्या कालखंडामध्ये 400 वर्षापूर्वी त्या जिजाऊंना वाटलं की माझ्या मुलाने या ठिकाणी मोगलांशी लढावं, विरोधकांशी लढावं आणि स्वतःचं राज्य रयतेचं राज्य या ठिकाणी निर्माण करावं. म्हणून या ठिकाणी महिलांचा देखील सहभाग प्रत्येक बैठकीत असला पाहिजे अशी भूमिका यापुढे आपण साऱ्या जणांनी या ठिकाणी लक्षात ठेवून महिलांची उपस्थिती वाढवली पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. खरं म्हणजे मराठा सेवा संघाचं मला काल परवा सरांचा फोन आला, अजय पाटील सरांचा. मी त्यांना म्हटलं मराठा सेवा संघाचा जर विचार केला तर या राज्यामध्ये काम करत असताना मराठा समाजातला जो नोकरी करणारा व्यक्ती आहे. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, वेगवेगळ्या विभागामध्ये जो नोकरी करतो त्यांचं संघटन या ठिकाणी प्राध्यापक आपल्या जे पुरुषोत्तम खेडेकर जे होते त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी या राज्यामध्ये उभं राहिलं. आणि खरं म्हणजे या ठिकाणी जे उपस्थिती आहे सुरेंद्रजी, मराठा सेवा संघाचं काम असो, मराठा महासंघाचा असो, संभाजी ब्रिगेडचा असो, छावाचा असो, सकल मराठाचा असो, हेच लोक तुम्हाला या ठिकाणी दिसतील. आणि ज्यांच्यासाठी मराठा सेवा संघ काम करतो खऱ्या अर्थाने, ज्या ज्या वेळेला आता अतुलने सांगितलं की मी त्या ST डिपार्टमेंटमध्ये काम करत असताना त्यांची भूमिका न ऐकता त्यांना एकतर्फी त्या ठिकाणी निलंबित करण्यात आलं. मी गेल्या अनेक वर्षापासून या yawal तालुक्यामध्ये सार्वजनिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करतोय. अनेक मराठा समाजाचे अधिकारी माझे मित्र आहे. या तालुक्यामध्ये जेव्हा ते बदलून येतात आणि ज्यावेळेस त्यांना काही राजकीय त्यांच्यावरती काही गंडंतर येतो त्यावेळेस त्यांना सेवा संघाची आठवण येते, नाही तर मग अतुल पाटीलची आठवण येते, नाही तर मग अन्य कार्यकर्त्यांची आठवण येते. आणि मग तेव्हा ते सांगता की आम्ही समाजाचे भाऊ, आमच्यावरती आमच्या डिपार्टमेंटने अन्याय केलाय, सरकार आमच्या विरोधात अन्याय करताय, तुम्ही समाज म्हणून आमच्या पाठीशी उभे राहा. आणि बैठकीला बोलवलं तर बैठकीकडे पाठ फिरवता. सत्ताधारी पक्षाचे लोक काय म्हणतील, सत्ताधारी आमदार काय म्हणेल, मग आम्ही तर त्या पक्षाचे, असा विचार करणारे अनेक अधिकारी मी या yawal तालुक्यात काम केलेले पाहिले. माझ्या 25 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये अनेक अधिकाऱ्यांना राजकीय प्रोटेक्शन देण्याचं काम खरं म्हणजे हा मोठेपणाने सांगत आहे मी, परंतु आलेला कटू अनुभव सांगतोय. जे जे लोक निलंबित झालं त्यांना 8 दिवसात पूर्ववत कामावर घेतलंय. जे लोक SP ऑफिसला जमा झाले पोलीस निरीक्षक म्हणून, त्यांना पुन्हा या तालुक्यावरती या पोलीस स्टेशनच्या खुर्चीवर बसवणारा मी कार्यकर्ता आहे. परंतु ज्यावेळेस समाजाचं काम तुम्ही करा असं आपण ज्यावेळेस त्यांना सांगतो त्यावेळेस या लोकांना लाजा वाटतात समाजाचं काम करायला. आम्ही या समाजाच्या हे सांगायची लाज वाटते आणि स्वतःवरती जरी काही गंडंतर आलं तर समाजाचं प्रोटेक्शन घेतलं पाहिजे. अशा प्रकारच्या भूमिका घेणाऱ्या लोकांना त्यांच्या परतीच्या दिवसात साथ देऊ नका असं सांगण्याचं अशी विनंती मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करणार आहे. समाज मोठा आहे, या ठिकाणी समाज संघटित झाला पाहिजे, परंतु जेवढा मोठा समाज असतो तेवढा तो संघटित होण्यासाठी थोडा त्रास होतो. जे समाज अल्प आहे त्या समाजामध्ये संघटन लवकर होतं. आम्ही या yawal तालुक्यामध्ये काम करतो, अत्यंत अल्प समाज या yawal तालुक्यामध्ये आहे आणि या ठिकाणी काम करत असताना, एकत्रित काम करत असताना फार आम्ही ज्यावेळेस एकत्र येतो त्यावेळेस आमची संघटना कशी फोडली जाईल याचा प्रयत्न सातत्याने आमच्या विरोधकांकडून, इतर समाजाकडून होणारा आम्ही पाहिलेला आहे.
Yawal तालुका मराठा सेवा संघाची ही घोडदौड ती गेल्या 5 वर्षापासून मी तुमच्याशी जास्त कनेक्ट झालेलो आहे या तालुक्याशी. अतुल भाऊनी पहिले सांगितलं की तुम्हाला टोपी घाला, तुम्हाला ही टोपी पहिल्यांदाच आमच्या वडिलांपासून घातलेली आहे, त्याच्यामुळे तुमची टोपी फिट बसते. पण माझं मामाचं गाव शिरसाळ आहे, ते माझे मामाच बसलेले इथं, आणि आमची भावाला पण शिरसाळची माझी मामाचीच मुलगी केली, त्याच्यामुळे टोपी फिट बसते yawal तालुक्याची. या म्हणजे कार्यक्रम लावण्यामध्ये तुम्ही एक नंबर आहे, त्यात शंका नाही. मी सर्वांचं इथं आलेल्या सर्व समाज बांधवांचं अभिनंदन करतो. अतुल भाऊंनी सांगितलं की मी ST वर्कशॉपमध्ये फोन केला. ही ताकद फक्त ही तुम्ही संघटनेत काम करता म्हणून आहे. ही काही राम पवारने फोन केला तिथं गेलो, आपल्याला फक्त त्यातून अर्धा तास वेळ काढायचा. जशा तुमच्या बायकांना आज वाटते की आपला नवरा आपल्याजवळ आज रविवार आहे, घरी बसला पाहिजे, बाल्या बाली बालीची माय 10 बाय 10, याच्या व्यतिरिक्त आज लावूच नका, आज रविवार आहे बुवा, मटण आणू आपण घरी खाऊ, अशा रिकामटोट घालतात. तर आपल्याकडे कूळ असते, कूळ आणि कूळ जी असते ना ती स्वस्त बसू देत नाही. आज yawalला जाऊन येऊ, काल मागच्या रविवारी आम्ही बाहेर तिकडे होतो, 8 दिवस आम्ही जरांगे पाटलांच्या कशाकरता मी मुंबईला होतो. म्हणजे आम्ही दिवसभरातून 5-6 तास परिवाराला देत असू. आणि जेव्हा घरी कटकटा होतात की बा तुम्ही घरी थांबतच नाही, त्या टायमाला बायकोलाही जिजाऊ ब्रिगेडचा अध्यक्ष केलं, म्हणजे तिला समजायला लागून गेलं की हा काही रिकामटोट, हा रिकामटोट नाही ना, हा रिकामटोट फिरत बी नाही. त्याच्यामुळे आता त्यांना समजायला लागून गेलं की साला हे बरोबर करताय ते करताय. आता ती म्हणे मला पण यायचं होतं yawalला, पण तिथं महिला तुम्ही याच्या पुढे जे अतुल भाऊन खंत व्यक्त केली, तुम्ही तुमच्या स्वतःच्या बी बायका आणल्या घरच्या तरी असं जिजाऊ ब्रिगेड संख्या आपली बऱ्यापैकी होऊ शकते. म्हणजे गमतीचा भाग झाला, पण तुम्ही ज्या दिवशी तुम्ही घरातल्या महिलाला तुम्ही तुमच्या सोबत आणाल त्या दिवशी घरातलं वातावरण पाहून घ्या तुम्ही किती बदल होतो. मला 2 मुली आहेत, दोघी मुली सुद्धा त्याच प्रवाहामध्ये आम्ही शिकवतो, त्यांच्या घरी तेच वातावरण आहे. आमचे लग्न सुद्धा आम्ही बिना ब्राह्मणांचे केलं, मग आम्हाला पोरं झाले नाही का? बिना ब्राह्मणांचे लग्न केला. मला माझा अनुभव सांगतो अतुल भाऊ, मी जेव्हा माझ्या बायकोला पाहायला गेलो, मला मध्यस्थाने सांगितलं की तुला मंगळ आहे. अरे म्हटलं भाई हे चॅलेंज स्वीकारलं पाहिजे. मी मंगळ असताना तिच्याशी लग्न केलं. लग्नानंतर मला 2 मुली झाल्या, मला 5 प्रमोशन भेटले. बायको नगरसेविका झाली, आता जिजाऊ ब्रिगेडचे अध्यक्ष झाली, मी सेवा संघाचा विभागाचा अध्यक्ष झालो. मला प्रमोशन 5 भेटले, 1 2 ते फक्त का बरं तर बायकोला मंगळ होता म्हणून झालं. त्याच्यामुळे तुम्ही हे मंगळ शकता, लोक चंद्रावर मुतून येतात ना हो. लोक आज तुम्ही ॲडव्हान्स जर स्वीकारता आहे हे व्यवसायामध्ये, आता व्यवसायामध्ये आपले बंधू आहेत, व्यवसायामध्ये 2ची वस्तू आहे तर तुम्ही 3ला देणारच आहे, ती द्यायलाच पाहिजे ती. तर तुम्ही आता एकाकडे ॲडव्हान्स स्वीकारताय की आपण चंद्रावर राहण्याच्या गोष्टी करतो, चंद्रावर गेले म्हणजे जेवण करणं आलं, कोणत्या कंपनीला तर चांगलं माहिती आहे, जेवण केलं लघवी करणार आहे, पाणी पिलं लघवी करणार आहे, म्हणजे आपण चंद्रावरती एकाकडे जाऊन लघवी करण्याच्या गोष्टी करतो, ॲडव्हान्स स्वीकारतो, आणि तुम्ही घरी चंद्र पाहिल्याशिवाय चतुर्थ्या सोडताना. आता ह्या धंदे बंद करा असं माझ्या हात जोडून विनंती आहे की आता हे धंदे बंद करा.
स्वीकारावा असं नेहमी म्हटलं जातं. तर याचं कारण असं आहे की सर्वात जास्त जर भानगडी असतील, 12 भानगडी, तर त्या मराठ्यांमध्ये आहेत. घरापासून भावाभावामध्ये भानगडी आहेत, जावाजावामध्ये भानगडी आहेत, भाऊबंदकीत भानगडी आहेत. भाऊबंदकीत पण मीच कसा मोठा, बाहेर गावामध्ये गेल्यावर समाजात मीच कसा मोठा, गावागावात म्हणजे क्षुल्लक कारणावरून मराठ्यांच्या भानगडी आहेत. रामदादा इथे उपस्थित आहेत. आम्ही जेव्हा जिल्ह्यात फिरतो त्यावेळेस जो नाही तो आला की तो सांगतो, भाऊ असं झालं, भाऊ तसं झालं. आणि भानगडीला काही कारण नसते बिलकुल. इतक्या क्षुल्लक कारणावरून, फालतू कारणावरून मराठ्यांमध्ये भानगडी चालू आहे की तुम्ही विचारूच नका. तर अशा परिस्थितीमध्ये आपण जर महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये मोठ्या भावाची भूमिका पार पडत असताना जर आपणच भांडत राहिलो तर आपलं काय होईल?
या संघटनेला पूर्ण झाले. सुरुवात जेव्हा झाली होती अकोल्यापासून, तर जळगावला पहिला अध्यक्षपदाचा मान सुरेश पाटलांना मिळाला होता आणि त्यावेळेला कार्याध्यक्ष दिला मी होतो. आणि त्या पिरियडमध्ये इतका चांगला सहभाग होता सगळ्या मंडळींचा की सगळे जे मुख्य कार्यक्रम आहेत मराठा सेवा संघाचे राज्यस्तरीय, ते सगळेच्या सगळे जळगावात झालेले आहेत. म्हणजे पहिला पारिवारिक संमेलन जे म्हणतो ते पारिवारिक संमेलन जेव्हा जळगावला झालं, तर ते आपलं याचं ग्राउंड आहे ना सागर पार्कचं, तिथं झालं. तिथं गाड्या मोजायला त्यावेळेला सुरेशदादाजी फार मोठं नेतृत्व होतं. त्यांच्या तिथला माणूस पाठवला, ही खरोखर महाराष्ट्रातले आलेत का इथले आलेत म्हणे. तर त्यांनी हे मोजले गेले ना, सगळ्याच्या सगळ्या जिल्ह्यातनं गाड्या आलेल्या आहेत म्हणे तिथं, आणि हे सगळे बाहेरचे लोक आलेले आहेत म्हणे इथं. असा दादांना रिपोर्ट गेल्यानंतर मग दादांनी ते आम्हाला विचारायला लागले की हे काहीतरी कोणीतरी सामाजिक नेतृत्व इथं तयार होतंय. तोपर्यंत आम्हाला शून्य किंमत होती. त्याच्यानंतरही मराठा संमेलन असेल, साहित्य संमेलन किंवा जिजाऊ ब्रिगेडचं नामकरण, संभाजी ब्रिगेडचं नामकरण, या सगळ्या गोष्टी या जळगाव जिल्ह्यात झालेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर एक पिरियड असा आला की थोडीशी सुस्त झाली संघटना, लोकांचा सहभाग कमी झाला आणि आता कोरोनामध्ये तर एकदमच थंड झाला होता. त्याच्यामुळे आता वरतूनच असे निर्णय घेतले गेले की आपल्याला हे पुन्हा पुनर्जीवित करायचं आहे आणि पुन्हा आपली पूर्वीची ताकद जी आहे ती आपल्याला स्थापित करायची आहे. तर या सभेच्या अनुषंगाने मला एक गोष्ट सांगायची वाटते की मनोजदादा जरांगे यांनी जे ऐतिहासिक काम केलेलं आहे तर त्यांचा अभिनंदनाचा ठराव आपण या ठिकाणी पास करावा, तो तिथं पाठवावा अशी माझी विनंती आहे.
पुस्तक देऊन आपण सन्मानित करणार आहोत आणि त्यांचं नियुक्तीपत्र देखील करणार आहोत. शिवश्री अजय आत्माराम पाटील, तालुका अध्यक्ष. जय जिजाऊ. या ना, या पुढे. नमस्कार इकडे. मागे वा, थोडंसं मागे वा.
त्यांच्याकडे पत्र आहे.